कुठे सांगायचे पहिला चरण आहे तुला श्री कृष्ण गोविंद हरे मोरारे सह झाले त्या मराठी तुला कळलं भागव सप्तनृत झाला होता श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी काय दिवाय गुडार्थ लक्षार्थ निराळा शब्दार्थ निळा वाक्याच निळा आणि स्थूलार्थ निराळा लक्षात तुला कळलं श्री आहे श्रीराम शक्ती श्री याचा अर्थ शक्ती ही कशी आहे तर कृष्ण आहे कृष्ण वक्र आहे कृष्णाची कृष्णा कृष्णा बागडू नेहमी वक्र काळा आत काळा बाहेर काळा कृष्णा समोर राजकारणी का रामा सरळ सरळ धोपट का जे चालले चालेल रस्ता कड ला माहित नाही आणि कृष्णा म्हणजे काहीतरी कुटील करून ठेवणार परिणाम करा पण काहीतरी करणार म्हणून मी विचारला आला की राम अवतार अवतार कृष्ण पूर्ण अवतार हे काय गडबड आहे तसं नाही म्हणाले कृष्णाचं वागणं जे आहे त्याच्या वेबिचाराच्या आळ आहेत त्या चोरीच्या आळ आहेत त्या अमुक आहेत नाना हे ज्याला खरं वाटत नाही कृष्ण हा काही कुटील करत नाही असं ज्याला वाटतो तो भक्त पूर्ण असा अर्थ आहे कृष्ण पूर्ण होता असं नाही तो पूर्ण किरणाशः होतारच कारण इतकं गोंधळ होतो ना मग कृष्णाने चोऱ्या गेल्या आपल्याला हरकत नाही तेव्हा केला आपला काय हरकत आहे वगैरे वगैरे आपण लावतो पद कुट्ट लढतो त्याने काय केलंय त्याने विचार केले नाही त्याने चोऱ्या केले नाही काय नाही त्याने असं ज्याला खरं कळलं तो भक्त पूर्ण भक्त असा